नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध अस्तित्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर 9 एप्रिल 2024 वार मंगळवार या दिवशी आहे गुढीपाडवा. तर गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहेत, काही सेवा करायच्या आहेत. तर गुढीपाडवा हा वर्षातून एकदा येणारा सण आहे आणि हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. तर गुढीपाडव्याला आपल्याला काही उपाय म्हणजे आपल्या घरासाठी, आपल्या घरातील माणसासाठी करायचा आहे. चैत्र प्रतिपदा म्हणजेच पाडवा. पाडव्याला आपण गुढी उभारतो, पुरणपोळीचा नैवेद्य करतो, गोडधोड करतो. पाडव्याला बरेच जण वाहन खरेदी करतात, घरं खरेदी करतात, सोने नाणी खरेदी करतात. काही व्यवसाय करायचा असेल तर व्यवसायसुद्धा करतात आणि जर कोणाला करायचा असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. पण ज्या वेळेस तुम्ही व्यवसाय करणार आहात किंवा कुठलं जर काहीही जर करत असाल तर त्यावेळेस तुम्ही ही जी पोटली आहे जी तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर आणि घरामध्ये नक्कीच बांधायची आहे. तुम्ही कुठलंही त्या दिवशी कुठलंही जर आपण शुभ काम केलं किंवा कुठलंही जर काम केलं तर आपल्याला 10 पटीनं त्याचं पुण्य भेटत असतं. आणि जर आपण सेवा केली तर कुठलीही सेवा जर केली तर त्याचंसुद्धा पुण्य किंवा फळ आपल्याला 10 पटीनं मिळत असतं. असा हा स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद आपल्या घरावर, आपल्या घरातील प्रत्येक माणसावर, आपल्या घरातील प्रत्येक माणसाचं रक्षण होण्यासाठी, प्रत्येक माणसाला कामामध्ये यश प्राप्त होण्यासाठी आपल्याला ही पोटली बांधायची आहे. तर ही पोटली आहे बघा, लाल आणि पिवळ्या कलरच्या दोन पोटली आहेत, त्या तुम्हाला मिळणार आहेत आणि त्याच्यासाठी तुम्हाला ऑर्डर करावी लागेल. शक्यतो तुमच्या घराच्या जवळ केंद्र जर असेल तर तुम्हाला केंद्रामध्ये ही पोटली नक्कीच मिळते. स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद समजून आपल्याला ही पुढील सेवा करायची आहे आणि ह्याच्याने खूप चांगला रिझल्ट आहे, खूप चांगला आपल्याला वर्षभर ह्याचा फायदा होतो. आणि जर अगोदरची पोटली तुमच्याकडं असेल बांधलेली तर ती तुम्हाला काढायची आहे आणि पाण्यामध्ये त्याचं विसर्जन करायचं आहे आणि या दोन नवीन पोटल्या तुम्हाला बांधायच्या आहेत. तर या दोन्हीपैकी तुम्हाला मी आता पिवळ्या पोटलीचं थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर ही जी पोटली आहे आपल्याला पिवळ्या कलरची, ती अन्नपूर्णा तोडगा आहे आणि ही तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी बांधायची आहे, किचनमध्ये बांधायची आहे. आणि जर तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी शक्य नसेल तर तुम्ही कुठल्याही एका बुधवारी ही पोटली बांधू शकता. जर तुम्हाला काही अडचण असेल किंवा तुम्ही बाहेरगावी आहात किंवा तुम्हाला जर आत्ता भेटली नसेल तर तुम्ही कुठल्याही बुधवारी ही पोटली नक्कीच बांधायची आहे. तर तुम्हाला त्या ज्या पिवळ्या कलरची पोटली आहे त्याच्यामध्ये तुम्हाला एक मूठ गहू टाकायचे आहेत आणि त्याच्यामध्ये ऑलरेडी सामान असं काय काय आहे ते सांगते. तर रंगारी हिरडा आहे, तांब्याची स्वामी समर्थ महाराजांची पावले आहेत, तांब्याचं एक नाणं आहे, हळकुंड आहे, नागकेशर आहे आणि मीठ आहे.
तर ही पिवळ्या कपड्यातली एक पोटली आहे. तर ही पिवळ्या कपड्यातली पोटली आणि लाल पोटली दोन्हीही आपल्याला एका हातामध्ये घ्यायचं आहे आणि खाली अगरबत्ती लावायची आहे. अगरबत्ती लावून ती पोटले जे आहे ते अगरबत्तीच्या वरती धरायचं आहे डाव्या हातानं आणि उजव्या हातानं तुम्हाला श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे एक माळ आणि गायत्री मंत्राचा जप करायचा आहे एक माळ. आणि ही पोटली तुम्हाला किचनमध्ये ईशान्य कोपऱ्याला बांधायची आहे. ही अन्नपूर्णा तोडगा आहे. ह्याच्यामुळे तुम्हाला घरामध्ये धनधान्याची कसलीही कमी पडणार नाही. बघा, भरपूर आपण धान्य आणतो किंवा भरपूर आपण कष्ट करतो, पण घरामध्ये पैसाच पुरत नाही, घरामध्ये पैसा टिकत नाही. तर अशा वेळेस तुम्हाला ही पोटली तुमची मदत करेल किंवा अशा वेळेस ही पोटली तुम्हाला खूप फायदेशीर ठरेल. तर ही पोटली तुम्हाला किचनमध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये बांधायची आहे. जर तिथे जागा नसेल तर तुम्ही भरमदार म्हणजे मधोमध जे फॅन लावण्यासाठी खिळा असतो त्या खिळ्यालासुद्धा जर तुम्ही ही पोटली अडकवली तरीसुद्धा चालते. आणि जर तुमच्याकडं दोन्हीकडेही जर जागा नसेल तर तुम्ही ही पोटली देवघरामध्ये ठेवली तरीसुद्धा चालते. देवघराच्या खाली जी जागा असते तिथं देवघरामध्ये ही पोटली तुम्हाला ठेवायची आहे. फक्त ह्याच्यामध्ये जी पिवळ्या कलरची पोटली आहे त्याच्यामध्ये तुम्हाला एक मूठ गहू टाकायचे आहेत. कोणत्या कोणत्या पोटलीमध्ये आहेत, कोणत्या कोणत्या नाहीत, त्याच्यामुळं जर नसेल त्या पोटलीमध्ये गहू तर तुम्ही नक्की गहू टाकायचे आहेत. आणि एक माळ स्वामी समर्थ आणि एक माळ गायत्री मंत्राचा जप करून ही पोटली तुम्हाला किचनमध्ये बांधायची आहे पिवळ्या कलरची. तर तुम्हाला दुसरी जी पोटली आहे लाल कलरची ती पोटली तुम्हाला बांधायची आहे. आपला जो मेन दरवाजा असतो मेन दरवाजाच्या आत बाहेर किंवा आतल्या साईडला किंवा बाहेरच्या साईडला कुठेही तुम्ही ही पोटली बांधू शकता. तर ह्याच्यामध्ये आहे 3 इंच वडाची मुळी व एक रंगारी हिरडा आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला ती सुद्धा पोटली म्हणजे दोन्ही पोटले एकत्र घेऊन आपल्याला स्वामी समर्थ महाराजांचा एक माळ जप करायचा आहे आणि कालभैरव अष्टक एक माळ जप करायचा आहे. म्हणजे दोन्ही पोटले घेऊन दोन्ही पोटल्या डाव्या हातामध्ये घ्यायच्या, श्री स्वामी समर्थ महाराजांचा एक माळ जप करायचा, गायत्री मंत्राचा एक माळ जप करायचा आणि कालभैरव अष्टक एक वेळेस किंवा 5 वेळेस म्हणायचं आणि त्याच्या खाली आपल्याला अगरबत्ती लावायला विसरायचं नाही आणि त्या अगरबत्तीच्या धुरावर आपल्याला ही सेवा करायची आहे. त्याच्यानंतर थोडा वेळ आपल्याला ही पोटली, हे दोन्ही पोटले आपल्याला स्वामी समर्थ महाराजांच्या जवळ 1 तास, 1.5 तास किंवा एक अर्धा तास 10-15 मिनटं ठेवायचे आहे आणि त्याच्यानंतर उचलून आपल्याला पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर ही पोटली लाल कलरची बाहेर दाराच्या बाहेर बांधायची आहे आणि पिवळ्या कलरची जी पोटली आहे ती तुम्हाला किचनमध्ये बांधायची आहे.
तर लाल कलरच्या पोटलीमुळे आपल्या घराचं रक्षण होतं. आपल्या घरावर कोणाची नजर असेल, कोणाचं आपलं चांगलं झालेलं कोणाला बरं वाटत नसेल तर हे सगळं आपल्या ही सगळी बचाव करतं, म्हणजे आपल्या घराचं रक्षण करते. ही जी पोटली आहे ती आपल्या घराचं रक्षण करत असते. तर ह्याच्यामधील जी मुळी आहे ती मुळी खूप महत्त्वाची आहे. ही मुळी जर आपल्याला वडाच्या झाडाची आणायची असल्यास आपल्याला त्याच्यासाठी शुभ मुहूर्त बघावा लागतो. आदल्या दिवशी वडाच्या झाडाला पाणी घालून हळदी कुंकू वाहून आपल्याला आज्ञा घ्यावी लागते की मी उद्या येऊन तुमची ही मुळी घेऊन जाणार आहे. असे आपल्याला म्हणजे बरेच त्याचे प्रोसेस करायला लागतात. तर हे सगळं आपल्याला करणं शक्य नाही. त्याच्यामुळं आपल्याला आपले गुरुमाऊली जे आहेत त्यांनी सगळ्या विधी करून आपल्यापर्यंत ही म्हणजे सगळ्या स्वामी सेवेकऱ्यापर्यंत ही पोटली पोहोचवलेली आहे. तर या पोटलीचा सर्वांनी लाभ घ्यावा. सगळ्यांच्या घरामध्ये दरिद्रता निघून जावे, सुख शांती समाधान सगळ्यांच्या घरामध्ये राहो ही स्वामी माऊलीची आपली इच्छा आहे. आणि दिंडोरी प्रणित येथून या पोटल्या सगळ्या आलेल्या आहेत आणि या पोटल्याचा आपल्याला नक्कीच फायदा होणार आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला कसं करायचं काय करायचं ह्याचीसुद्धा माहिती दिलेली आहे. तर तुम्ही या पोटल्या नक्कीच ऑर्डर करू शकता आणि आपल्या मुख्य दाराला आणि आपल्या किचनला म्हणजे आपल्या घरावर येणाऱ्या संकटापासून आपण आपल्या घराचं रक्षण करायचं आहे. आपल्या घरातील प्रत्येक माणसाचं रक्षण करायचं आहे. आणि आपल्याला ह्या सगळ्या मुळी किंवा हिरडा हे सगळं भेटणं शक्य नसतं. त्याच्यामुळं आपल्याला हे सगळं साहित्य आपल्या जवळच्या केंद्रामध्ये किंवा जवळच्या दुकानामध्ये जर तुम्हाला भेटलं तर तुम्ही तिथून नक्कीच घेऊ शकता. आणखीन तुम्हाला 9-10 दिवस आहे, त्याच्यासाठी मी सुद्धा लवकरच व्हिडिओ बनवत आहे. का तर तुमच्यापर्यंत या पोटल्या लवकरात लवकर पोहोचाव्यात हीच माझी सुद्धा अपेक्षा आहे. आणि तुमच्या घरामध्ये सुख समाधान शांती नांदावी, तुमच्या घरातील भांडण तंडे सगळे सगळे निघून जावे, घर एकदम सुखा समाधानानं राहावं अशी माझी सुद्धा खूप इच्छा आहे. तुमच्या घरामध्ये लक्ष्मी कायमची टिकावे, घरामध्ये किंवा माणसामध्ये प्रेमसंबंध राहावेत आणि जे घरामध्ये व्यवसायामध्ये प्रगती व्हावी, नोकरीमध्ये तुमच्या भरपूर लाभ मिळावा आणि येणारं जे नवीन वर्ष आहे तुम्हाला खूप खूप सुखासमाधानाचं आरोग्यदायी जावो हेच तुम्हाला मी पाडव्याच्या सुद्धा आत्ताच शुभेच्छा देत आहे. तर पाडवा आणखी 9-10 दिवस आहे, पण तुम्ही पाडवा येईपर्यंत ही सगळी तयारी करून ठेवायची आहे, कारण ऑर्डर भरपूर आहेत आणि लवकरात लवकर जर तुम्हाला ऑर्डर पाहिजे असेल तर खरंच सांगते ऑर्डर भरपूर आहेत, तर तुम्हीसुद्धा लवकर ऑर्डर करा, जेणेकरून पाडव्याच्या एक दिवस तरी तुमच्यापर्यंत ही पोटली मिळाली पाहिजे. कारण कुरिअरवाले कधी येतात कधी नाही, कधी त्यांना सुट्टी असतात, त्याच्यामुळं आपण हे अगोदरच मागवून ठेवायचं आहे. आणि जर तुमच्या जवळ केंद्रामध्ये जर भेटलं तर तुमचं कुरिअर चार्जेससुद्धा वाचेल. तर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही ते घेऊ शकता आणि जर शक्य नसेल तर मग तुम्ही ऑर्डर करू शकता. पण ही पोटली तुम्हाला तुमच्या घरामध्ये नक्कीच बांधायची आहे. याच्यामुळे तुम्हाला खूप लाभ होणार आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.